चोवीस आणि वीस ला फक्त चारने भाग जातो, मग हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर झालं. पाच आणि सातने पस्तीस ला भाग जातो, मग हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर झालं. या अठ्ठेचाळीसने फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशी ला भाग जातो, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मागच्या वर्षी पोलीस भरतीला विचारलेले गणित ऑप्शन वरून कसे सोडवायचे याच्या ट्रिक्स या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, गणित न सोडवता फक्त प्रश्न आणि ऑप्शन यावरून प्रश्नांची उत्तरं काढायची आहे. पाच सेकंदाच्या आतमध्ये सर्व प्रश्नांची उत्तरे निघतील. या ठिकाणी बघा, पहिलाच प्रश्न आपण आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी बघूयात. प्रश्न आहे, एक टाकी दोन छेद पाच भरली आहे, जर टाकीमध्ये सोळा लिटर पाणी टाकले तर ती टाकी सहा छेद सात भरली आहे, तर त्या टाकीची क्षमता किती आहे, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. मित्रांनो, ऑप्शनवरून उत्तर काढायचं आहे. अकोला जिल्ह्याचा दोन हजार चोवीसचा हा विचारलेला प्रश्न आहे. या ठिकाणी दोन अपूर्णांक संख्या दिल्या. सुरुवातीला दिली आहे दोन छेद पाच अपूर्णांक आणि नंतर दिलाय सहा छेद सात अपूर्णांक. आपल्याला म्हटलं टाकीची क्षमता सांगा, तर बेटा टाकीची क्षमता कशी असते, तर एकूण भागाच्या या ठिकाणी पटीमध्ये. तर ऑप्शन पैकी ज्या संख्येला पाच आणि सात ने भाग जाईल ते आपलं उत्तर झालं. ऑप्शन क्रमांक आपण या ठिकाणी ए घेऊया तीस. या तीसला पाच न भाग जातो पण सात न भाग जात नाही, मग हे आपलं उत्तर नाही. जर आपण ऑप्शन क्रमांक बी बेचाळीस घेतलं तर सात न बेचाळीसला भाग जातो पण पाच न नाही, मग हे आपलं उत्तर नाही. नंतर घेतलं चाळीस, चाळीसला पाच न भाग जातो पण सात न नाही जात, मग हे आपलं उत्तर नाही. शेवटी उरलं पस्तीस, या पस्तीसला पाच न भाग जातो, पाच सात पस्तीस आणि सात न देखील पस्तीसला भाग जातो, मग हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पाच सेकंदाच्या आतमध्ये प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी सॉल्व्ह करू शकतो. मित्रांनो, पुढचं गणित आपण आता या ठिकाणी घेऊया. Nagpur S R P F दोन हजार चोवीस ला विचारलेलं गणित आहे. शहाण्णव शहाण्णव आणि एकशे चव्वेचाळीसचा मसावी अठ्ठेचाळीस आहे, तर त्यांचा लसावी किती आहे हा क्वेश्चन विचारला गेला. मित्रांनो, ऑप्शन वरून कसं सोडवायचं बघा. आपल्याला म्हटलंय की मसावी अठ्ठेचाळीस आहे आणि तुम्ही मला लसावी सांगा. तर बेटा एक गोष्ट लक्षात ठेवा, जो मसावी आहे हा लसावीच्या पटीमध्ये असतो. तर या अठ्ठेचाळीसच्या पटीमध्ये कुठली संख्या येते या ठिकाणी तुम्हाला बघायचंय, बाकी काही करायचं नाही. या अठ्ठेचाळीसच्या पटीमध्ये आठशे ब्याऐंशी येत नाही, म्हणजे या अठ्ठेचाळीसनं आठशे ब्याऐंशीला भाग जात नाही, मग ते उत्तर नाही. या अठ्ठेचाळीसनं आठशे अठ्ठावीसला भाग जात नाही, हे पण आपलं उत्तर नाही. पण मित्रांनो, या अठ्ठेचाळीसनं दोनशे अठ्ठ्याऐंशीला भाग जातो, मग हेच आपलं उत्तर आहे. तर अठ्ठेचाळीसची सहा पट दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तुम्ही पहिल्या वेळेस चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, तुम्हाला अशा पद्धतीच्या ट्रिक्सचं नोटिफिकेशन भेटत जाईल.
पुढचं गणित या ठिकाणी घेतोय. एका त्रिकोणातील कोनांची मापं चारास तीनास दोन या प्रमाणात असतील तर सर्वात मोठ्या कोनाचं माप किती आहे? ऑप्शन वरून उत्तर काढायचं, गणित सोडवायचं काम नाही. बीड जिल्हा चालक दोन हजार चोवीस ला विचारलेलं गणित ऑप्शन वरून कसं सोडवायचं? या ठिकाणी म्हटलं बेटा सर्वात मोठ्या कोनाचं माप सांगा आणि गुणोत्तर या ठिकाणी दिली आहे. सर्वात मोठा कोन तोच राहील ज्याचं गुणोत्तर सगळ्यात मोठं. तर चारास तीनास दोन यामध्ये सर्वात मोठं गुणोत्तर चार आहे, तर चारच्या पटीमध्ये संख्या बघायची. तर बेटा चारच्या पटीमध्ये म्हणजे या चार न या नव्वदला भाग जात नाही, हे आपलं उत्तर नाही. चार न सत्तरला भाग जात नाही, हे आपलं उत्तर नाही आहे. चार न साठला भाग जातो आणि ऐंशीला भाग जातो, मग उत्तर कोणतं? तर बेटा साठ आणि ऐंशी दोन संख्या येतात. आपल्याला म्हटलं सर्वात मोठा कोन, तर साठ पेक्षा ऐंशी मोठं आहे, हेच आपलं उत्तर झालं. सर्वात मोठा कोन म्हटलं होतं, साठला आणि ऐंशीला भाग चालला होता चारनं, पण आपल्याला म्हटलं सर्वात मोठा कोन, तर साठ आणि ऐंशी मध्ये मोठं कोण? ऐंशी मोठा आहे आणि चार न ऐंशीला भाग जात होतं, तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. या ठिकाणी साठ कॅन्सल होईल. प्रश्नाची उत्तर ऑप्शन वरून सोडवायची. पुढचं गणित, चोवीस मीटर लांब आणि वीस मीटर रुंद बागेत मोठ्यात मोठ्या आकाराची चौरसाकृती वाफे केल्यास प्रत्येक वाफ्याची बाजू किती आहे, हा क्वेश्चन विचारला गेलाय. अहमदनगर जिल्हा चालक दोन हजार चोवीस ला विचारलेलं गणित ऑप्शन वरून कसं सोडवायचं? तर मित्रांनो या गणितामध्ये ऑप्शन वरून कसं सोडवायचं बघा. लांबी किती आहे चोवीस मीटर आणि रुंदी किती आहे वीस मीटर. तर मित्रांनो हे चोवीस मीटर आणि वीस मीटर या दोघांना भाग जाणारी संख्या त्याचं उत्तर असते आणि सर्व ऑप्शन हे पेपर मधले आहेत, हा मुद्दा क्लिअर ठेवा. जर समजा मी ऑप्शन क्रमांक डी घेतला आठ, या आठ न चोवीसला भाग जातो पण वीसला नाही, मग हे आपलं उत्तर नाही. जर मी सहा घेतलं तर सहा न चोवीसला भाग जातो पण वीसला नाही जात, मग हे आपलं उत्तर नाही. जर मी पाच घेतलं तर पाच न वीसला भाग जातो पण चोवीसला नाही जात, मग हे आपलं उत्तर नाही. तर मित्रांनो उरलं चार, या चार न चोवीसला भाग जातो, चार सखा चोवीस, आणि चार न वीसला पण भाग जातो, चारा पंचवीस, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर हे क्लिअर. म्हणजे ऑप्शन वरून प्रश्नाची गणित ते पण या ठिकाणी गणित न सोडवता. पुढचं गणित, एका आयताची लांबी एकोणवीस मीटर आणि रुंदी अकरा मीटर आहे, तर त्या आयताचं क्षेत्रफळ किती आहे हा प्रश्न विचारला गेला होता. अकोला जिल्हा पोलीस दोन हजार चोवीस ला ऑप्शन वरून उत्तर कसं सोडवायचं हा मुद्दा क्लिअर ठेवा. मित्रांनो लांबी दिली एकोणवीस मीटर आणि रुंदी दिली अकरा मीटर, बरोबर आहे. तर मित्रांनो लांबी आणि रुंदी ह्याचं जे गुणाकार असतं ते त्याचं क्षेत्रफळ असतं आणि इथं क्षेत्रफळ विचारलं होतं. तर मित्रांनो ज्या ऑप्शनला एकोणवीसनं आणि अकरानं भाग जाईल ते आपलं उत्तर येतं. या ठिकाणी एकोणवीस आणि अकरानं दोनशे एकोणचाळीसला भाग जात नाही, या दोन्ही संख्येनं दोनशे एकोणतीसला भाग जात नाही, या दोन्ही संख्येनं या दोनशे एकोणवीसला भाग जात नाही. तर मित्रांनो एकोणवीसनं आणि अकरानं फक्त दोनशे नऊला भाग जातो, मग तेच आपलं उत्तर आहे. क्लिअर? जर आपण लांबी घेतली एकोणवीस मीटर तर याची अकरा पट दोनशे नऊ आणि रुंदी अकरा मीटर घेतली तर याची एकोणवीस पट दोनशे नऊ, हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे गणित न सोडवता देखील ऑप्शनवर उत्तर सॉल्व्ह करता येतात आणि परीक्षेमध्ये अशा जर ट्रिक आपल्याला माहीत असल्या तर आपण पटपट प्रश्नांची उत्तरं सॉल्व्ह करू शकतो. हा मुद्दा क्लिअर ठेवायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा. ठीक आहे, समोर जाऊया पुढचं गणित. दोन संख्यांचा गुणाकार पंचेचाळीस आहे आणि त्यांची बेरीज चौदा आहे, तर त्या संख्या कोणत्या? अकोला जिल्हा पोलीस दोन हजार चोवीस. ऑप्शन वरून उत्तर काढायचं, कसं काढायचं बघा मित्रांनो. या ठिकाणी म्हटलं की दोन संख्यांचा गुणाकार पंचेचाळीस आहे, ऑप्शन मध्ये प्रत्येकी दोन दोन संख्या दिल्या, कोणाचा गुणाकार पंचेचाळीस येतो बघा. सहा आणि आठ यांचा गुणाकार साईन आठ अठ्ठेचाळीस, आपल्याला गुणाकार पंचेचाळीस पाहिजे, मग हे उत्तर नाही. जर मी खाली घेतलं सात आणि सात यांचा गुणाकार साती साती एकोणपन्नास, आपल्याला तर पंचेचाळीस पाहिजे, मग हे उत्तर नाही. दहा आणि चार, दहा चौक चाळीस, गुणाकार चाळीस आला, आपल्याला पंचेचाळीस पाहिजे, हे उत्तर नाही. उरलं काय? नऊ आणि पाच, तर नवा पाचा पंचेचाळीस यांचा गुणाकार पंचेचाळीस आला, म्हणजे आपल्या खापट्यात बसलं. आणि नंतर म्हटलं होतं त्यांची बेरीज चौदा येते, तर बेटा नऊ आणि पाच यांची बेरीज पण चौदा येतोय, म्हणून ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर आहे. एवढं सर्वांना समजलं असेल. मित्रांनो, या ज्या तुम्ही ट्रिक्स बघताय का पेपर सोडवण्याच्या, या तुम्हाला युट्यूबला भेटत नाहीत. अशा पद्धतीच्या ट्रिकनुसार मी तुम्हाला बॅचमध्ये शिकवत असतो, डिटेलमध्ये शिकवत असतो बॅचमध्ये. मित्रांनो, अशा पद्धतीच्या ट्रिकसाठी तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता. तर मित्रांनो, या बॅचची जी फीज आहे ती पाच हजार रुपये आहे, पण पहिल्या शंभर विद्यार्थ्याला आपण ही बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला दिली होती. शंभर पैकी फक्त पाच सहा ऍडमिशन राहिलेत, त्यानंतर या बॅचची फी पाच हजार रुपये होईल. त्यासाठी पटकन आत्ताच ऍडमिशन घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, आपली जी बॅच आहे त्यावरती पुस्तक पण तुम्हाला फ्रीमध्ये आहे, पोलीस भरती प्रश्नपत्रिका पी वाय क्यू बॅच. आता कसं तुम्ही ऑप्शनवरून सर्व गणित सोडवले, अशा पद्धतीच्या ट्रिक्स तुम्हाला या बॅचमध्ये मी दररोज शिकवतोय. आजपासून ही बॅच मी नवीन सुरू करत आहे. मित्रांनो, या बॅचमध्ये मागील वर्षीच्या सगळ्या प्रश्नपत्रिका शंभरचे शंभर प्रश्न या ठिकाणी ऑप्शनवरून सोडवण्याच्या ट्रिक्स सांगत आहे.
आणि डिटेलमध्ये देखील त्या ठिकाणी सॉल्व्ह करून देत आहे. तुम्ही आता ऑप्शन वरून डायरेक्ट सोडवले, पण या बॅचमध्ये ऑप्शन वरून कसं सोडवायचं ते तर शिकवेलच, पण डिटेलमध्ये कसं सोडवायचं गणित ते देखील शिकवणार आहे. तर मित्रांनो, या बॅचची जी फीज आहे ती पाच हजार रुपये आहे, पण पहिल्या शंभर विद्यार्थ्याला आपण ही बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला दिली होती. शंभर पैकी फक्त पाच सहा ऍडमिशन राहिलेत, त्यानंतर या बॅचची फी पाच हजार रुपये होईल. त्यासाठी पटकन आत्ताच ऍडमिशन घ्यायचं आहे. त्याचबरोबर या बॅचमध्ये ही बॅच घेणाऱ्या विद्यार्थ्याला आपलं गणिताचं ट्रिक्स आणि क्लुप्त्याचं पुस्तक, त्याची जी पीडीएफ आहे या बॅचमध्ये फ्रीमध्ये भेटेल. या पुस्तकाची प्राइस चारशे पन्नास आहे, पण बॅचमध्ये हे पुस्तक पीडीएफ स्वरूपात तुम्हाला फ्रीमध्ये भेटेल. टार्गेट फक्त एकच आहे की आपल्या गरीबाचं पोरग पोलीस झालं पाहिजे, अधिकारी झालं पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्हाला संपूर्ण बॅच डिटेलमध्ये शिकायची आहे, म्हणजे सगळं गणित माझ्याकडून डिटेलमध्ये पाहिजे, बुद्धिमत्ता पाहिजे, मराठी व्याकरण पाहिजे, तर तुम्ही पोलीस भरती कॉम्बो बॅच जॉईन करा. या बॅचची फीज पाच हजार रुपये आहे, पण आज जर ऍडमिशन घेतलं तर मित्रांनो पहिल्या शंभर विद्यार्थ्याला ही बॅच फक्त नऊशे नव्याण्णवला आहे आणि फक्त आठ नऊ ऍडमिशन बाकी आहे. नंतर या बॅचची फी पाच हजार होईल. परत या बॅचेस नऊशे नव्याण्णवला कधीच भेटणार नाही. आतापर्यंतची सर्वात मोठी ऑफर आहे. आणि ऍडमिशन घेण्यासाठी प्ले स्टोअरला जा. प्ले स्टोअरला गेल्यानंतर Y J academy app download करा. अशा पद्धतीचा लोगो दिसतो. ॲप ओपन केलं की ॲपमध्ये भरपूर बॅच दिसतात. तुम्हाला जी बॅच पाहिजे आहे त्या बॅचला क्लिक करा. बॅचच्या खालीच तुम्हाला बाय नाऊचं ऑप्शन येतं. बाय नाऊला क्लिक केलं की या ठिकाणी बघा फोन पे, गुगल पे दोन्ही ऑप्शन येतात. तुमच्याकडे जे माध्यम असेल त्याला क्लिक करा, पे नाऊ करा, ताबडतोब ऍडमिशन होतं. जर तुमच्याकडं गुगल पे किंवा फोन पे नसेल तर मित्राच्या नंबरवरून गुगल पे न किंवा फोन पे न या नंबरला पेमेंट करा. पेमेंटचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवा, लगेच ऍडमिशन होऊन जाईल आणि लगेच क्लासेस दिसायला लागतील. मित्रांनो, आज कसं आपण ऑप्शनवरून सर्व गणित सोडवले तशा पद्धतीनं सगळे पेपर मी तुम्हाला ऑप्शनवरून कसे सोडवायचे ते शिकवत आहे आणि डिटेलमध्ये गणित कसे सॉल्व्ह करायचे ते पण शिकवतोय आपल्या पोलीस भरतीच्या पी वाय क्यू बॅचमध्ये. मित्रांनो, तुम्ही पोलीस भरती करत असाल ना तर तुम्ही या दोन बॅच नक्की घ्या. कोणकोणत्या बॅच रे? एक आपली पोलीस भरती कॉम्बो बॅच जी आज तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णवला मिळेल आणि दुसरी आपली पोलीस भरती प्रश्नपत्रिका पी वाय क्यू बॅच. मित्रांनो, फक्त दोन हजार रुपये खर्च करून, ऐच्छिक आहे, तुम्हाला जर फक्त एकच बॅच पाहिजे असेल तर तुमचा खर्च फक्त आज नऊशे नव्याण्णव रुपये होईल, नऊशे नव्याण्णव रुपये खर्च होईल. आणि मित्रांनो, नऊशे नव्याण्णव रुपये खर्च करून जर योग्य मार्गदर्शन भेटत असेल तर आपण बॅच जॉईन करायला पाहिजे की नाही हे तुमचं तुम्ही ठरवू शकता, बरोबर आहे. आणि मित्रांनो, दोन बॅच घेतल्या तर आपल्याला बघायचं कामच राहत नाही, कारण डिटेलमध्ये आपण पूर्ण अभ्यासक्रम शिकतोय आणि या बॅचमध्ये सर्व प्रश्नपत्रिका शिकतोय, म्हणजे डिटेलमध्ये त्या ठिकाणी आपला सराव होतो, यात काही शंका नाही. त्यासाठी पटकन आत्ताच प्ले स्टोअरला जा आणि Y J academy app download करा आणि आत्ताच ऍडमिशन घ्या. अशा पद्धतीच्या ट्रिकनुसार माझ्यासोबत आपल्या बॅचमध्ये लाईव्ह शिका. धन्यवाद.